C MARATHI, चर्चाही होणारच.
नांदणी येथील तेराशे वर्षांची हत्ती सांभाळण्याची परंपरा स्व स्वस्तिश्री जिनसेन मठातील माधुरी हत्तीचे स्थलांतर गुजरात जामनगर येथील वनतारा इथं केल्याच्या निषेधार्थ नरंदे इथं सर्वधर्मीयांनी प्रचंड संख्येने एकवटत मूक मोर्चा काढला. आमच्या महादेवीला परत द्या अशी हाक समस्त जैन समाज व नरंदे ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली. नरंदे ग्रामपंचायत व दिगंबर जैन मंदिर येथून या मूक मोर्चा सुरुवात झाली. गावातील प्रमुख मार्गावरून हा मूक मोर्चा येथील ग्रामसचिवालय समोर येताच निषेध सभेत रूपांतर झालं. यावेळी सर्व मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त करताना पेटा या संस्थेने तसेच अंबानी ग्रुप, राज्य शासन, केंद्र शासन यांनी सर्वात मोठा अन्याय केला. ज्या महादेवीला नांदणी मठात अतिशय चांगल्या पद्धतीने देखभाल होत असताना कोणतेही जुजबी कारण देऊन त्या महा महादेवी हत्तीला गुजरातला नेणं हे कितपत योग्य आहे? सत्तेच्या जोरावर न्यायव्यवस्थेला मुठीत धरून मोठ्या धनदांडग्यांच्या जंगल सजवण्याचं काम सध्या शासन करत आहे. पैशाच्या जोरावर न्यायव्यवस्था हरली की काय असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातोय. नरंदेमधील मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी नरंदे ग्रामपंचायतीनं सदर आंदोलनाला जाहीर पाठिंबा व्यक्त केला. तसं निवेदन जैन समाज प्रमुख यांच्याकडे सरपंच पूजा करणे, अभिजित भंडारी, रवी अनुसे, नितीन कदम, सर्व ग्रामपंचायत सदस्य व जैन समाजाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत देण्यात आलं. यावेळी जैन समाजाचे अध्यक्ष, दिगंबर जैन समाजाचे सर्व पदाधिकारी, पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिरचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.